Baramati Loksabha मतदारसंघात आज प्रत्यक्षात मतदान जे आहे ते पार पडतंय आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी बारामतीमधील पिंपळी या ठिकाणी आपल्या सहकुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावलेला. आपल्याबरोबर रोहित पवार आहेत. दादा, मतदानाचा हक्क बजावलेला आहे. रात्री तुम्ही ट्विट केलं होतं की Baramati Loksabha मतदारसंघात मोठ्या प्रमाणात पैशाचा पाऊस पडतोय, नेमकं काय?
पाऊसच म्हणावं लागेल ना. म्हणजे कमीत कमी 2,500 एका मताला दादांच्या गटाने तिथं दिलेला आहे. समाज, त्याचं घर, वस्ती, झोपडपट्टीमध्ये राहतात का कसं राहतात, धर्म कुठला, जात कुठली, हे सगळं बघून कमीत कमी 2,500, मग 3,500, 4,500 आणि 5,000 एका मताला त्यांनी तिथं वाटलं. म्हणजे एका एका गावात 30-30 लाख रुपये तिथं आलेले आहेत. आता मग ह्याला पाऊसच म्हणावं लागेल, धनशक्तीच म्हणावं लागेल. आता धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई या मतदारसंघामध्ये तरी सुरू आहे आणि लोकांनी तर पैसे नाकारले अशी सुद्धा काही बातम्या आम्हाला तिथं कळतात.
मात्र अजित पवारांनी हे आरोप नाकारले आहेत. रोहित पवारांचं डोकं ठिकाणावर नाही असं ते म्हणतायत. काय एकंदरीत आहे?
नाही, कसं राहणार माझं डोकं ठिकाण्यावर? एवढा पैसा जर दादांनी याच्या आधी जर आमदार निवडून आणण्यासाठी वापरला असता, जो कधीच त्यांनी काही केलं नव्हतं, तर कदाचित 144 आमदार आमचे निवडून आले असते. एकाच मतदारसंघामध्ये एवढा पैसा, तो सुद्धा बहिणीला पाडण्यासाठी आणि पत्नीला निवडून आणण्यासाठी, ते सुद्धा 6 महिने आधी अख्खी राजकीय यंत्रणा दादा घेऊन गेले, बहिणीला त्यांनी अडचणीत आणलं. आणि हे जे काय चाललंय ना, हे योग्य नाही. धनशक्ती किती वापरली तरी जनशक्ती आणि लोकशक्ती ही जास्त महत्त्वाची आहे.
दादा, बारामतीमध्ये सांगता सभा पार पडली आणि त्या सभेमध्ये तुम्ही भावनिक झाला, तुमचं मन दाटून आलं, तुम्ही ते लोकांपुढे व्यक्त केलं. मात्र अजितदादांनी त्याची नक्कल केली, कुठंतरी तुम्हाला हिणवण्याचा प्रकार केला.
आता नक्कलच करणार ना, ज्याला हृदय नाही तो काय करणार. आता वडिलाचं स्थान असणाऱ्या व्यक्तीला म्हणजे साहेबांना, ज्यांनी लहानपणी अजितदादांची काळजी घेतली, सहज सोडून गेले स्वार्थासाठी, तेव्हा त्यांना डोळ्यात पाणी नाही आलं. मात्र ईडीली कारवाई केल्यावर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, त्यांच्यावर कारवाई झाल्यावर. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांना हृदय असं म्हणता येणार नाही. ज्याला हृदय नसतं त्याला ॲक्टिंगच करावी लागते. आणि भाषणात काय बोलले की ज्यांनी मटकं फोडलं तो मला माहितीच नाही कोण कार्यकर्ता. तुमच्या प्रायव्हेट हेलिकॉप्टरमध्ये त्याला घेऊन मात्र तुम्ही फिरता, त्याला तुम्ही त्या पत्नीला जिल्हा परिषदचं सदस्य बनवता आणि ते तुम्हाला आठवत नाही. तुम्ही तुमच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा विसरून जाता, तर लोकांना कधी विसरून जाणार. त्यामुळे हे जे काय चाललंय आणि त्याच्याचबरोबर जे सुनील शेळकेचे नातेवाईक आहेत, कार्यकर्ते आहेत, ज्या कारखान्यांवर ईडी आणि CBIला कारवाई केली आणि ज्याच्यामुळेच दादा कदाचित BJPवर गेले, त्याचे कर्मचारी तिथे होते. त्यामुळे या सगळ्या गोष्टी बघून दादा आज काय बोलतील ते हवेत गोळ्या घालतील आणि खोटंच बोलतील. पण हो, माझं डोकं नक्कीच दादांनी जो पैशाचा वापर केला तो बघितल्यानंतर फिरल्यासारखं वाटतंय.
आताही तुम्ही दादांना एक इशारा दिलेला आहे की तुम्ही वस्तारा तयार ठेवा.
धनशक्ती कशी टिकेल लोकशक्तीच्या समोर? आणि महाराष्ट्राचे लोक स्वाभिमानी आहेत. पैसे तुम्ही कितीही काय वाटले तर लोक ज्या ठिकाणी मतदान करायचं तिथंच ते मतदान करणार. त्यामुळे दादा स्वतः म्हणले होते ना, मिशी कापणार, त्यामुळे वस्तारा त्यांनीच तिथं तयार ठेवावा.
Baramati Loksabha मतदारसंघ अक्षरशः तुम्ही पिंजून काढलेला आहे. इंदापूरमध्ये तर तुम्ही तळ ठोकून होता, कारण सर्व सुप्रियाताईंना पाडण्यासाठी एकवटले होते. तुम्ही सर्व ठिकाणी तुमची ताकद लावत होता. काय वाटतं एकंदरीत Baramati Loksabha मतदारसंघाची परिस्थिती बघितली तर किती मताधिक्य आणि सुप्रिया सुळेंना तुम्ही विजयी कराल?
सुप्रियाताई करीबन कमीत कमी 2.5 लाखांनी निवडून येतील आणि त्याचं पूर्णपणे श्रेय स्वाभिमानी नागरिकांना, सामान्य कार्यकर्त्यांना, सुप्रियाताईंनी केलेल्या कामाला आणि पवार साहेबांच्या विचाराला जातं. मी कार्यकर्ता म्हणून फक्त तिथं जे काही लोकांना एकत्रित आणायचं होतं ते करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करत होतो. तसा मी बच्चाच आहे, त्यामुळे बच्चाला किती अनुभव असणार. जे काही आम्हाला जमलं ते आम्ही करत आहोत. दादांना 35 वर्षाचा तसा अनुभव आहे. त्यांच्याकडे बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या माझ्याकडे नाहीत, ज्या त्यांनी तिथं वापरलेल्या आहेत. त्यामुळे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी परिस्थिती आहे.
माझा शेवटचा प्रश्न, कडक उन्हाळा आहे, अतिशय तीव्र उन्हाळ्याच्या झळा आहे, तुम्ही सकाळ सकाळी मतदानाचा हक्क बजावला, मात्र दिवसभर ही प्रक्रिया चालणार आहे, मतदारांना काय आव्हान असणार?
मी आव्हान एवढंच करेल की पैशाचा किती कुठून वापर झाला असला तरी योग्य व्यक्तीला निवडून आणण्याची जबाबदारी आपली आहे. आपण जर पैसा, गुंड याच्याकडे बघून चुकीच्या व्यक्तीला मतदान केलं तर उद्या जाऊन तेच गुंड आपल्या घरी येतील, आपल्या आई बहिणींसोबत बसतील, कार्यकर्ते येतील, दमदाटी करतील, तेव्हा कशी परिस्थिती राहणार आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार कुठेतरी करावा आणि योग्य व्यक्तीला निवडून यावं. आणि त्याच्याचबरोबर उन्हाचा विचार करत 12च्या आधी जेवढं जास्त मतदान होईल तेवढं चांगलं आहे. आणि नंतर खूप आळस करू नका. आळस करत करत आपण बसलो तर मतदानाची संधी हुकू शकते आणि हुकल्यानंतर मोठी अडचण चांगल्या विचाराला होऊ शकते. त्यामुळे एक एक मत महत्त्वाचं आहे.
तर हे होते आमदार रोहित पवार. ही लढाई जी आहे ती धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे, मात्र धनशक्तीची मात्रा चालणार नाही, विजय हा जनशक्तीचा होणार आहे असा दावा रोहित पवार यांनी केलेला आहे. Deva Rathonde, NDTV Marathi, Pimpri, Baramati.